हॅलो नमस्कार, मी आहे राणी आणि आम्ही चाललो होतो छत्रपती संभाजीनगर बीबीका मकबऱ्याला. त्यानंतर आम्ही रस्त्यात थांबलो आणि छान देवीचं दर्शन घेतलं. आणि ही बघा आपली महालक्ष्मी माता किती सुंदर दिसती.
लक्ष्मी माता.
त्यानंतर बाहेर आलो आणि या देवांचं दर्शन घेतलं. त्यानंतर दुपारची वेळ होती, मांजर किती छान झोपली होती, मस्त गार एकदम. त्यानंतर आम्ही आलो बीबीका मकबऱ्याला आणि आम्ही तिकीट घेण्यासाठी काउंटरवर गेलो. हे बघा तिकीट घेतलं आणि आम्ही निघालो बीबीका मकबऱ्याच्या दिशेने. तसं तुम्हाला तर माहिती आहे आपला आग्र्याचा ताजमहल आहे, तसं आपलं संभाजीनगरमधला बीबीका मकबरा देखील खूप छान आहे.
टॅग चालू आहे, खाली नाही कार्यक्रमच आहे ना.
हा पण काही ताजमहलपेक्षा कमी नाही आहे. हे बाहेर बघा इन्फॉर्मेशन बीबीका मकबऱ्याची.
मुख्य द्वार नक्कारखाना. नाही, हिंदी मध्ये ते मराठीमध्ये.
त्यानंतर आम्ही हे वाचत होतो, कॅमेरा शुल्क 25, जे टोकन घेतले ते गहाळ झालं तर म्हटलं 100 रुपये दंड असं लिहिलं होतं त्यावर. त्यानंतर आम्ही एंट्री केली मध्ये. हे बघा आपला बीबीका मकबरा किती छान दिसतोय. आणि तुम्हाला माहिती का, MS धोनीची शूटिंग देखील इथे झाली होती, सॉन्गची शूटिंग MS Dhoni. त्यानंतर आम्ही मध्ये गेलो आणि हे बघा आपल्या राणीची कबरमध्ये. औरंगजेबचा जो मुलगा आहे त्याने आपल्या आईच्या स्मरणार्थ हा ताजमहल बांधला होता. आणि ही बघा दिलराज बानू म्हणजेच आपली राणी, तिची कबर. आणि हे बघा अशी माहिती बाहेर लिहिलेली होती.
याद में बनाया गया है.
आणि आम्ही तिथं बसलो होतो, खूप छान वाटत होतं. आणि हे बघा मी कशी मज्जा करते तिथे, एन्जॉय. आणि हे बघा चार मिनार, पहिले इथे जायला अलाउड होतं पण नंतर त्यांनी बंद केलं, का केलं ते मला नाही माहिती.
हम्म.
आणि हे बघा सगळं किती छान दिसत होतं. आणि आपले जो बीबीका मकबरा आहे याला भारताचे छोटे ताजमहल म्हणून पण ओळखलं जातं. आणि आम्ही थोडी मैत्रीण माझी होती तर आम्ही थोडासा एन्जॉय केला, तिथे व्हिडिओज वगैरे बनवले. त्याच्यानंतर आम्ही खाल्ली भेळ, त्यानंतर आम्ही पाणीपुरी खाल्ली. त्यानंतर आम्ही निघालो रिटर्न घरी जायला. बाय.